तुमचे 1 मिलियन झाले, त्याबद्दल परत एकदा माझ्याकडून अभिनंदन सगळ्या फॅमिलीला.
धन्यवाद. धन्यवाद सोनू सेठ.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आम्हाला जायचं आहे आता हळदीच्या कार्यक्रमाला आणि आम्ही सगळेजण आता जाणार आहेत. रामभाऊ आहेत माझ्यासोबत, ओमदादा पण आहे आणि निरंजन लुंगे म्हणून आहे तो पण आहे आणि आपला सूरज माने. आम्ही सगळे एक मित्रांची टीमच आहे. तुम्ही बघितलं पण असेल मला खूप ब्लॉगमध्ये किंवा त्यांच्या व्हिडिओमध्ये, सगळे याच्यामध्ये मी त्यांच्यासोबतच असतो. आणि भरपूर दिवस झाले ओमदादाचा असा आग्रह आहे की तू YouTube channel का चालू करत नाही, कारण की आम्ही नेहमी सोबत असतो आणि कुणीतरी विचारतंय की तुमच्यासोबत जे आहे ते सगळे यूट्यूबर आहेत का, तर त्यांना खूप जडमानाने बोलावं लागतं की नाही, मी एकटाच यूट्यूबर आहे की यांनी अकाउंट वगैरे काही ओपन केलेलं नाही आहे. तर त्यामुळेच आपण आता अकाउंट हे नवीन ओपन केलं आहे आणि हे आपलं नवीन YouTube channel आहे. तर सगळ्यांनी याला सबस्क्राईब करून घ्या. दादाचा 1 मिलियनचा टप्पा कालच पूर्ण झाला आहे, तर त्यामुळे सगळे खूप हॅपी आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर मी आज हे नवीन चॅनल चालू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर आशा आहे की तुम्ही पण मला सपोर्ट कराल. आणि आता आपल्या दादाला आणि आम्हाला सगळ्यांना हळदीला जायचं आहे, तर उद्या तुम्हाला आहे ना तिकडला सायंकाळी मी हळदीचा वगैरे व्हिडिओ शूट करेल. सुदर्शन दादा माहिती आहे, त्याने पण अकाउंट आत्ता चालू केलेलं आहे यूट्यूबला. एक 10 ते 15 दिवस झाले आणि 4 ते 5 हजारपर्यंत सबस्क्रायबर पण झाले. तर आज तिकडेच जाणार आहे आम्ही. सुदर्शन दादा आहेत ना, त्यांच्या बहिणीचा आज हळदीचा कार्यक्रम आहे आणि उद्या लग्न आहे, तर आम्ही सगळे सोबतच असणार आहे. तर उद्याचा पण ब्लॉग बघा तुम्ही. आज हा ब्लॉग मी जो आहे तो पहिला व्हिडिओ तुम्हाला सांगतोय की आपण हे नवीन चॅनल चालू केलं आहे आणि सगळ्यांनी याला सबस्क्राईब करून घ्या. तर दादा पण आपल्या व्हिडिओमध्ये येतील. तर चला, थोड्या वेळात भेटतो मी. तर मित्रांनो, सगळ्यांचं आवरलेलं आहे आणि हे दोघे जण समोर होणार आहे आता, निरंजन आणि रामदादा. रामदादा, मी आज हा नवीन व्हिडिओ शूट करतोय, नवीनच YouTube channel चालू केलंय, कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटलं मित्रांनो. या आमच्यासोबत आणि फक्त व्हिडिओ कॉलच राहत होता, तरी आम्ही छोटासा एक प्रयत्न केला की सोनू भाऊ पण म्हणलं एक चॅनल तुम्ही खोला आणि सोनू भाऊ तुम्ही आहे ना आता रोज व्हिडिओ टाकत आणि सोनू भाऊला ना मित्रांनो सबस्क्राईब करा आणि पहिला व्हिडिओ ना असा मस्त करा की विषयच नाही राहिला, सोनू भाऊ बी खुश झाले पाहिजे.
नाही, मी तर डेली टाकणार, माझ्या शेतातले टाकणार, इकडले टाकणार. धन्यवाद. तर आता तुम्ही निघताय ना समोर?
हो, आम्ही सगळे लग्नाला चाललो. सगळे लग्नाचे ब्लॉग तिकडले, सुदर्शनच्या तिकडले त्यांच्या चॅनलवर पहिले येणार आहे, तर तुम्ही पटापट सबस्क्राईब करून घ्या.
तर आता मला तर उशीर आहे, कारण की ओम दादाचं आणि माझं जेवण बाकी आहे. मी सकाळी गावाकडनं आलो.
हा दादा ते उद्या लग्न आहे.
तर आता डब्बा वगैरे घेऊन आले दादा, तर जेवण वगैरे करतो. आणि आज सूरजची अॅनिव्हर्सरी आहे, तर तेवढा कार्यक्रम जो आहे तो पूर्ण करून आम्ही लगेच तुमच्या पाठीमागे येतोय. ओके.
आणि पाठीमागचा आहे बघा निरंजन लुंगे, याची पण आयडी आहे. काय आयडी आहे रे?
निरंजन लुंगे.
याला पण सबस्क्राईब करा. आपण आता चॅनल चालू केलेला आहे. माझा मित्र आहे, माझ्यासोबत असतो.
म्हणजे कसं आहे माहिती आहे का, पब्लिकमध्ये जेव्हा पण काही आम्ही जायचो ना, तर त्या टायमाला प्रत्यक्ष समजा जेव्हा पण आम्ही सोबत असेल तर त्या टाइमला विचारायचे की बाबा तुमच्यासोबत जे आहेत यांचे YouTube channel का बरं नाही, तर यांना खूप कठीण जायचं की बाबा हे आपल्या टीममध्ये असून यांचं चॅनल नाही.
आणि हा ओमदादा सोबत असतो.
तर त्यासाठीच आपण हे चॅनल चालू केलेलं आहे. तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटतोय नंतर. तर आता आहे आपल्यासोबत ओम दादा. दादा, तुम्हाला तुमचे 1 मिलियन झाले त्याबद्दल परत एकदा माझ्याकडून अभिनंदन सगळ्या फॅमिलीला.
धन्यवाद, धन्यवाद सोनू सेठ, धन्यवाद. असा सपोर्ट राहू द्या.
तर हा, तर तुम्ही म्हणत होते ना मला YouTube channel तू चालू करत नाही करत नाही, आज मी फायनली त्या स्टेजवर आलेलो आहे, आज चालू केलंय.
माझे 1 मिलियन झालं चालू केले त्यांनी.
हा, मग तुमचे ते 1 मिलियन झाले का त्यामुळे चालू केलं मी.
काय
म्हटलं माझा 1000चा टप्पा तरी लवकर क्रॉस होईल. <laughs>
कमाल आहे बाबा, पटाकन करायचं, मस्त मस्त व्हिडिओ चालू द्यायची तिथे सोडून.
हा, काय करताय?
काय राव, हे चार्जिंग लावून थोडा वेळ.
हो का,
हे लागेल ना आता लग्नात.
माझ्या लग्नात?
अरे लग्नात चालू ना पण लागेल ना.
हा
चला आता लग्नाला जायचंय आपल्याला.
बरोबर बरोबर आहे. तर आता आवरलंय आमचं सगळ्यांचं जेवण वगैरे झालंय.
त्या दिवशी काय झालं मित्रांनो माहिती आहे का, माझं नाही का सिम कार्ड हरवलं बघा. ज्या दिवशी मोबाईलचं काम केलं ना त्या दिवशी सिम कार्ड हरवून गेलं. आता ते सिम कार्ड परत नवीन घ्यायला जायचं आहे, पण ते BSNL वाले तुम्हाला माहिती आहे ना कसे ऑफिसवाले असतात. मी काही जास्त बोलत नाही, तुम्हाला माहिती आहे माझे व्हिडिओ कसे जातात आणि बरोबर जो व्हिडिओ नाही जायचा, जो व्हिडिओ नाही बोलायचा तो शिल्लक बोलला जातो. पण ठीक आहे, जास्त काही बोलणार नाही. आधार कार्ड घेऊन जातोय आता माझं जे आहे.
तर चला तेवढं सिम कार्डचं वगैरे काम करून घेतोय आणि लगेच आम्ही निघणार आहे आता लग्नाला.
हो चला आता डायरेक्ट लग्नामध्ये भेटूया.
तर
म्हणजे आज हळद आहे, हळदीच्या व्हिडिओत भेटूया.
Okay, bye bye.